नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. आम्ही आलो आज राहुरीला, माझं थोडंसं काम होतं. तर बघा आल्या आल्या शिव बघा कसा करतोय मला दर्शू माझा. त्याचं नाव शिवराज आहे, त्याचं टोपण नाव दर्शन आहे, तर आम्ही त्याला सहसा दर्शनच दर्शूच म्हणतो. ए दर्शू इकडे बघ ना, हे बघ कोण आहे बघ. हाय कर, हाय बाय करता येतं तुला? तर आल्या आल्या मस्त छान आण त्याला घरात. निकितानी मस्त गरम गरम कॉफी केली. आता एवढ्यातच आलोय आम्ही, आणि आम्ही आणि आमच्यासोबत अजून पाहुणे मंडळी पण आली आहे. हे बघा इथं मेवण्या मेवण्यांच्या गप्पा चालू आहे मस्त. काय चालू आहे काय माहित चर्चा.
राजकारण.
हाय करा आहे मंडळीला. हे बघा, हे आमच्या दुसऱ्या भाऊजाई मोठ्या, हाय करा. आणि ही एक माझी मोठी भाची आहे दर्शू बाळाची, ती मोठी आहे ना ग.
हाय का?
हाय करा मंडळी. अय रुद्रा, रुद्रा कोण आहे? परी कोण आहे? परीचं खरं नाव काय हो? तिला परी, दिव्या, तिला परी म्हणायची सवय लागलेली आहे.
दिव्या दिव्या.
दर्शूला असं झालंय मला आत्ती का बरं घेत नाहीये. आणि शिवबाळा झोपलेला होता गाडीवरती, त्याला आल्याला झोळीत टाकले. तुरूला तर शाळेतून आल्या आल्या तसंच घेऊन आले होते मी. अय तुरू, चला आता दादूला उठायची वाट बघतो, त्यानंतर दादू खेळायला लागन. तर चला मंडळी आता फ्रेश वगैरे होतो मस्त. शिव बघा कसं सारखं बाहेर घेऊन पळतोय दर्शू. हो काय रे, त्याला कॅमेऱ्यात बघितलं असं वाटतं त्याला तोच दिसतोय. काय करते आत्ती नेमकं? घेऊ तुला, घेऊ घेऊ तुला प्यायची कॉफी? नको. चला आता आपण जाऊ घरात. हा
ते चालू कसं करायचं?
ए निकिता, या कोटीमधून कधी धान्य काढलं का नाही?
हो.
काढता येतं का व्यवस्थित?
हो, कुलूप लावलेली ती उघडायची काढायची.
कोणत्या याच्यातून काढलंय? त्याला खाली गवत झाले.
अगं
इकडून एक नंबर का तिकडून एक नंबर? कोणत्या? तिकडून का? ती काय ती कमी वाटत ती जरा.
पण या कुलपाच्या चाव्या कुठे ठेवल्या माहित आहे का?
मग मी माझ्या ह्या हातांनी ठेवलेले आहे, या हातांनी.
कोणत्या?
नाही तर मग नंतर आहे ना, हे संपलं का याचं धान्य, कुलप नवे सगळंच नवं, मग तोडून काढावं लागतील ते. इकडून पण कुलप आहे का ग?
तिकडून. हा त्या बाजूनी पण कडी का त्याला? नाही हो.
हो, एका कोटीला 3 कुलपाची गरज आहे.
हा आमची कोटी अजून तशीच आहे, त्याच्यात अजून धान्यच नाही भरलं.
6 आणि 3, 6 आणि 3 9 कुलप आहे.
आपली कुटी वरती ठेवून घ्यावं लागन तिला, असं वरती करावं आणि तरच हे ठेवता येईल.
ए उघडं ती पाहू का
कस काय उघडा नका हो कुलूप तुटन.
भाई? इकडे रे गजान ना.
<laughs> हाय, अरे हे काय बनवलंय? छोटं घर करायचंय का निकिताला खेळायला?
नाही ना, आपल्याला सुद्धा असेच बनवून घ्यावं लागतं कोंबड्यांसाठी.
खुरडं बनवून राहिले का?
अय पूजा, आपण जर एक काम केलं तर तिथं आपल्या कोंबड्या पाळायच्याच गावरान, तिथं जर आपण असेच खुरडे 4-5 बनवून घेतले एका याच्यात म्हणजे 25-30 कोंबड्या राहू शकत्या.
हा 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 एवढे मोठ्या ह्याच्यात राहतील, पण तरी नाही नाही
जास्त राहतील डबल कप्पा केला तर.
डबल नाही करायचं, गुस्ताला होईल माणसाला.
गर्दी होईल. डबल नाही करायची, डबल
डबल केलं म्हणते का वाकून जायचंय का?
आता.
आता म्हणा आता.
शोधी झाली म्हणजे बायला. हे दोघं कुठे पळत आहेत? बॉल बॉल खेळता. दोन कुरुडे बनवले. ए दोन कशाला बनवले? कोंबड्या घ्यायचे आहे का?
एक कोंबडीसाठी आणि एक हनीसाठी.
हनी हा हा कुत्रे कुत्रे हनी पण
अगं आपलं ते ऐक ना, आपलं ते तारकंपचं काम होऊन गेलं असतं. इथं पाहिजे ना, जाळी बंडल पडेल 2-3. हा
शबास. अहो माझ्या बापाला इथं तार कंपाऊंड करायचे आता. अहो पण गोट्याच काम चालू आहे तिकडे. ते पा लेकीच म्हणे आपलं तार कंपाऊंडचं काम होऊन गेलं असतं.
कुठे? अगं ते गंजल्यावानी दिसू राहिले, मला वाटलं भंगारात टाकेल काय.
हा नवं ते नव कुठं गांजल्यावानी.
ते पाहिजे किती कोपऱ्याला टाकेले.
हा नीट पा बरं,
अगं नवी वस्तू जर असती ना ती साईडला ठेवेल राहती.
ती साईडलाच आहे मग.
हा का?
मग
त्यांना विचारावर काय करायचं तर
नवच आहे ते काय गंजले का बघा आता.
नको बाई, नवच नवच.
आणि मग काही दिसलं सासूरवाडी तुला का लगेच आपल्याला घ्यायचं.
हा का भैया काय रे? हा बघा माझा मेवना लय लाजतो.
डसू नका हो त्याला, त्याला माहिती ते गालाला डस येतो, गालाजवळ जाऊनच देत नाही त्यांना.
नाही ना, आज नाही जात नाही.
दादू ए दाशू काय करते मामा, काय करते? त्याला आहे ना याच्यामध्ये तोच दिसत होतो, विचार करतो ही दरवेळेस काय घेऊन येते बरं हे.
काय आलं
तू सांगू राहिलं मामा चावले मला.
दादा मामाला विचार, दादा कुठे आहे दादा? ए पळू नको ना, लागन ना.
का पळत का इकून इकून?
खेळू राहिले ते दोघं.
काय वहिनी निघल्या काय? पाय पडायला चालल्या का? मला वाटलं निघल्या. दादा
दादा
आता दादा कुठे आहे?
इथे खांदेव बस, खांदेव
आता आता कुठे आहे दादा?
क्लच ए तुझा क्लच लागन बरं का त्याला.
बसला.
धरला नाही व्यवस्थित.
दादूला निवांत झोपला बाई. मम्मीने त्यांचा हानी बघा, हानी लय लांब बांधला ग. ए हानी लय मोठा झाला ग, मी होता लय बारीक होता. ए हानी कसा वाटलं मम्मीने त्यांचा हानी? अगं निकिता याचा कलर पांढरा होता ना, लय मळालाय. पावसाळा आहे त्याच्यामुळे असा कलर झाला का? मोकळा नाही सोडित ना त्याला. त्याला एक जोडीला हानी बनी पण होती, पण बनी रस्त्याला पळाली होती, त्याच्यामुळे ती गाडीला धडकली
हा पण पळतो म्हणून याला बांधून ठेवलं.
म्हणून बांधून ठेवलं का. लय भारी होती, याच्यासारखीच होती.
काम धंद्याला लागलं
राहत नाही तू.
नाहीतर मग आहे ना.
शिव उठला?
शिवचे डोळे त्याच्या
कुठं आला तो? बघू राहिला. मी झोपलो होतो त्या निमगाव जायत होतो, आता उठलोय तर कुठं आलोय? तो कन्फ्युज झालेला आहे जरा. कुठं आला तू?
मामाच्या घरी है ना बाई?
तुरु तुरु रुद्र दादा तुला आवाज देतोय खेळायला. हो हो मस्ती करायला.
त्याला आता थोडा वेळ जाईन रुटीन बसूस तर त्याचं. काय काय हो आ आ आ आ काय दम देतो तू? तू दिसतो का तुला? तर चला मंडळी, आजचा लॉग आपण या ठिकाणी थांबूया, कारण आता आम्हाला लागलीये भूक. झोपेतून उठलोय. तुम्ही पण निघल्या?
अजून व्हिडिओ चालू आहे का? हा, आम्ही निघलो.
हा, हे काय आता शेवट करायचा ना, म्हणलं वहिनी चालल्या घरी, मग बाय करावं वहिनीनी. <laughs> करा मग बाय, चला बाय बाय मंडळी, पुन्हा भेटूया पुढच्या लॉग मध्ये.
बाय.